SANGLI महापालिकेच्या कोट्यवधींच्या वीज बिल घोटाळ्यातील दोषींवर कारवाईस टाळाटाळ, कारवाईच्या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्त्यांचे आत्मक्लेश आंदोलन. SANGLI महापालिकेच्या कोट्यवधींच्या वीज बिल घोटाळ्यातील दोषींवर कारवाईस टाळाटाळ केली जात असल्याचा आरोप करत सामाजिक कार्यकर्ते वि. द. बर्वे यांनी SANGLIमध्ये महापालिका आणि पोलीस प्रशासनाविरोधात आत्मक्लेश आंदोलन केले. SANGLI महापालिकेमध्ये 1.5 वर्षांपूर्वी कोट्यवधींचा वीज बिल घोटाळा उघडकीस आला होता. या घोटाळ्यामध्ये जुजबी कारवाई करत हा घोटाळा दडपण्याचा प्रकार सुरू असल्याचा बर्वे यांचा आरोप आहे. या घोटाळ्यात अनेक अधिकाऱ्यांचाही समावेश असून या अधिकाऱ्यांना वाचवण्याचं काम महापालिकेचे वरिष्ठ अधिकारी करत असल्याने दोषींवर कारवाई व्हावी अशी मागणी वि. द. बर्वे यांनी केली आहे. वीज बिल घोटाळ्यातील दोषींवर कारवाई नाही झाली तर उच्च न्यायालयात जाऊ असा इशाराही देण्यात आलाय.
महापालिकेचे कोट्यावधी रुपयाचे विद्युत वितरण कंपनीला दिलेले चेक हे भलत्याच लोकांच्या नावावर जमा झाले होते. साधारणतः 5 कोटी 40 लाखाचे चेक हे नागरिकांच्या नावाने जमा झाले. याच्या विरोधात आम्ही लोकायुक्तांकडं 4 वर्षापूर्वी तक्रार दाखल केली होती. त्यामध्ये निकाल लागून SIT नेमली. त्या SITला 1.5 वर्ष झाली, पण आज तगायत SITचं कामकाज पूर्णपणे बंद आहे. पोलीस खात्याचं म्हणणं असं आहे की महापालिका आम्हाला सहकार्य करत नाही आणि त्यामुळं यामध्ये महापालिकेचे माजी आयुक्त, उपायुक्त असे अनेक अधिकारी अडकल्यामुळं ही चौकशी गुंडाळण्याचा मोठा डाव आहे. म्हणून नागरिकांना हे कळावं की काय चाललं आहे आपल्याकडं. पण दुर्दैवानं SANGLIचे नागरिकही तसेच असल्यामुळं हे प्रकरण दडपलं जाईल, त्याच्या विरोधात म्हणून आता आम्ही या ठिकाणी एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण चालू केलेलं आहे.